पाहू शकता इकडे बटर पेपर देखील दिलेले, म्हणजे आपल्या न्यूजपेपरची शाई वगैरे लागू नये, कारण ती थोडीशी आपल्या शरीराला हानिकारक असते. त्यामुळे बटर पेपर देखील स्वच्छता आणि आपल्या आरोग्याची काळजी दोन्ही आपल्याला दिसत आहेत बघा या ठिकाणी. तर मंडळी इकडे सर्व तयारी चाललेली आहे. वडापावचं जे बटाटे वगैरे लागतात त्याची पूर्वतयारी इकडे करतायत. इकडे बटाटे वगैरे उकडून घेतले. किती साधारण किती किलो घेताय बटाटे?
20
20 किलो एक टार्गेट असेल त्यांचा. 20 किलो झाले की आपलं दुकान बंद. एवढे आपल्या सर्व या महिला भगिनी आहेत, त्या सर्व देवडे गावातलेच आहेत तुम्ही ना? सगळे सगळ्या देवडे गावचेच आहेत.
हो, एक देवघरचे.
देवघरचे आहेत कोण?
हा, त्या दीपा गांधी.
Okay okay. तर सर्वांचं प्रिपरेशन चाललंय. मग साधारण 5 वाजता तुम्ही चालू करणार ना?
हो.
हां, इकडे सर्व आता बटाटे वगैरे हे करून घेत आहेत, उकडून घेतलेले आहे सर्व. त्यानंतर मेन मुख्य काम तिकडे लोकेशनवरती दाखवू.
हो.
तिकडे आमच्या मधुताई
मधु
नाही, तिकडचं नाव देवडे गावचं नाव, ते आमच्या बहिणीची वर्गमैत्रीण आहे.
तिकडचं. देवडे गावातलं.
हा सर्व आपल्या महिला मिळून व्यवसाय करतात. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होणार आहे, इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. आणि आज आपण आलोय नायगाव आणि वडाळा याच्या मधात आमच्या देवडे गावातील महिला माऊली सावली या नावाने हा वडापावचं सेंटर चालवतात. मागील 10 वर्षापासून हा वडापावचा व्यवसाय त्या करत आहेत. एक खरंच चांगली गोष्ट आहे, एकदम अभिमानाची गोष्ट म्हणावं लागेल. कारण आपल्या पुरुष प्रधान देशामध्ये असं म्हटलं जातं की 4 महिला जर एकत्र आल्या तर जास्तीत जास्त बोलण्याचं काम करू शकतात. पण या गोष्टीला छेद दिलाय की आमच्या देवडे गावातील महिला त्या एकत्र येऊन त्याने बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी 10 वर्षापूर्वी, आता मला वाटतं जुलैमध्ये 10 वर्ष पूर्ण होतील त्यांना, त्यांना आपण पुढची माहिती त्यांच्याकडून विचारून घेऊ. तर लोकेशन तुम्हाला मी सांगतो. तर या साईडला आहे आपलं दादर स्टेशन. दादर स्टेशन पुढे आलात की लेबर कॅम्प आहे. लेबर कॅम्पच्या पुढे पुढे चालत यायचं आणि या ठिकाणी हा पाहू शकता वडाळा आहे. आम्हाला वाटतं मेट्रो की स्टेशन आहे आणि त्याच्या समोर पाहू शकता तुम्ही शिंदे मसाले वगैरे आहेत. त्यांच्या एकदम अपोजिट बाजूलाच आरोले वगैरे आहेत. असंही लोकेशन आहे. तर आपण पाहू शकता आता जस्ट आणि 5 मिनिटापूर्वी सर्व मटेरियल वगैरे सर्व घेऊन आलेले आहेत. त्याच्या अगोदरच आपले ग्राहक त्या ठिकाणी उभे आहेत. तर त्याच्यावरून तुम्ही पाहू शकता, समजू शकता किती फेमस हा vadapav आहे. तर पुढची माहिती आपण ज्या महिला आमच्या आहेत देवडे गावातील, त्यांनी हा व्यवसाय सुरू केलाय, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ पुढील.
तर मित्रांनो, जसं मी बोललो, 10 मिनिटापूर्वी आता सर्व मटेरियल घेऊन आले आहेत. त्याच्या अगोदरच आपल्या इकडे सर्व ग्राहक या ठिकाणी पाहू शकता तुम्ही वडापावचा आस्वाद घेत आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता इकडे ग्राहक देखील आलेले आहेत, त्यांना देखील आपण माहिती विचारूया. तर आपलं नाव काय?
गुरुवांग कामेरकर.
आपण कधीपासून इथे या वडापावचा आस्वाद घेत आहे?
मी गेले 4 वर्षापासून काकींकडे येतोय vadapav खाण्यासाठी.
आणि काय आपला अनुभव काय आपला?
खूप मस्त, खूप स्वादिष्ट असा vadapav आहे त्यांचा.
आणि आपण पाहू शकता स्वच्छतेची देखील अतिशय योग्यरित्या व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. स्वच्छता अतिशय महत्वाची असते. दादा, तुझं नाव काय दादा?
मंथन दादा.
तू कधीपासून या वडापावचा आस्वाद घेतोय?
एक वर्ष झालं.
राहायला कुठे आहे तू? इथेच राहतो बाजूला?
वडाळ्यात आहे.
इकडे आता vadapav बनवणं चालू आहे बघा. मग अशी आपण थोडीशी प्रोसिजर पाहिली, वडे आपले बटाटे वगैरे सर्व हे करून, आणि भजी देखील पाहू शकता इथे सर्व काप बनवतायत, इकडे बनवतायत. आपल्याला टोटल किती आपले आहेत मेंबर? 7 मेंबर आहेत. आता तुम्ही 7 मेंबर पाहू शकता. काकी तिकडे तळतायत,
काकी तळत आहे हो.
इकडे आपली ताई बनवून देते. तर या काकी देखील आहेत आणि या काकी काउंटरवर बघतायत, कारण कसं आहे ग्राहकांची तुम्ही गर्दी पाहू शकता. तर प्रत्येक माणसाला एक एक काम असं विभागून दिलेलं आहे आणि स्वच्छतेची देखील एकदम व्यवस्थित काळजी घेतलेली गेली आहे बघा. आणि फ्रेश माल आहे एकदम. इकडे तुम्ही पाव देखील पाहू शकता, सर्व गोष्टी फ्रेश आहेत एकदम. इकडे सर्व पाव वगैरे आता आलेले आहेत आणि इकडे आपले सर्व ग्राहक प्रतीक्षेत आहेत, कधी एकदा vadapav मिळतोय असा. तर काकी आपण किती वाजल्यापासून चालू होतो आपला?
इथे 5 वाजता येतो.
मगाशी पाहिलात 4 ते 4:30 पासून सर्व प्रिपरेशन सुरू करतात.
तयार करतो, 4 वाजता मटेरियल तयार करतो आणि इथे 5ला येतो सर्व घेऊन.
ओके, आपला टायमिंग काय असतो? 5 ते
5 ते 9.
ओके. आपलं नाव काय आहे? आपलं नाव
प्रमिला एकनाथ तळेकर.
तळेकर. आपलं तुमचं नाव काय?
दर्शना रवींद्र खाडे.
खाडे. म्हणजे तळेकर, खाडे आणि तुम्हाला तर धुमक आहेत ना?
तळेकर.
तळेकर. या सर्व आपल्या देवडे गावातल्या सर्व भगिनी आहेत. गावातील ज्येष्ठ आणि आमचे मार्गदर्शक विजयदादा चिंचोळकर देखील आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया की जरा काय सांगाल या वडापावबद्दल?
Vadapav म्हणजे जवळजवळ आपल्याला किती वर्ष आली का?
10 वर्ष.
10 वर्ष होऊन घेतली आहेत. आणि vadapav A1 असतो, तेल vadapav स्वच्छ आणि घरगुती चुलीवरती जे बटाटे वगैरे चुलीवरती शिजवले जातात आणि त्याच्यानंतर ते घरगुती त्यांचा मसाला वगैरे घरगुती बनवतात, माझ्यासमोर बनवतात आणि मार्केटवरनं स्वच्छ करून व्यवस्थित केला जातो.
स्वच्छतेची काळजी घेतली जाते.
पूर्णपणे काळजी घेतली जाते. अजिबात इकडे तिकडे म्हणजे घाणेरडेपणा काही नाही. स्वच्छ vadapav, येणारी माणसं ताबडतोब इथं vadapav गरम गरम खाणार. vadapav असतो, भजीपाव असतो, कांदा भजी असते, सगळ्या प्रकारचे.
आणि या ठिकाणी ग्राहकांची ती पहिली पसंत असते ते असते स्वच्छता. तुम्ही पाहू शकता अतिशय नीटनेटकेपणा ठेवलेला आहे. आणि आपण आता मला वाटतं 5 ते 10 मिनिटं झाली या ठिकाणी आपण ग्राहकांची रेलचेल पाहू शकता, गर्दी पाहू शकता. तर आपले काही ग्राहक देखील इथे आहेत, त्यांचे देखील आपण प्रतिक्रिया घेऊया. तर आपलं नाव कसं दादा?
माझं नाव दिनेश.
आपण कधीपासून या ठिकाणी वडापावचा आस्वाद घेत आहे?
म्हणजे 5-6 वर्ष झाले.
काय आवडते या ठिकाणचं म्हणजे वडापावचं?
या vadapav मला vadapav आणि भजीपावची मला चव भरपूर आवडते. आमच्या घरामध्ये तर आवडीने खातात. आणि चटणी तर असतेच, पण वडापावची टेस्ट आणि भजीपाव, जो बटाटा भजीपाव असतो.
स्वच्छतेबद्दल काय सांगाल तुम्ही?
स्वच्छता तर आहेच चांगली. आपण मराठी ज्या गृहिणी करतात ते खूपच म्हणजे चांगलं आहे. आणि हे या परप्रांतीय येऊन जर vadapav विकत असतील, त्यांची टेस्ट बघितली आणि आपल्या या महिला मंडळाची जर टेस्ट बघितली तर खूप डिफरन्स आहे. तर
धन्यवाद दादा. दादाने अतिशय एकदम उत्कृष्ट माहिती सांगितली. त्यांचं म्हणणं आहे की स्वच्छता तर असतेच, तर बाहेरून परप्रांतीय लोक जर धंदा करत असतील तर आपल्या मराठी माणसांनी का करू नये आणि आपल्या माणसांना आपणच त्या ठिकाणी सपोर्ट केला पाहिजे, असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. तर पाहू शकता तुम्ही आता आपण 10 ते 15 मिनिटांमध्ये खूप सारे ग्राहक या ठिकाणी त्या वडापावचा आस्वाद घेताना दिसत आहेत. तर आपण विचारूया ताईंना की आपल्याकडे ताई काय काय मिळतं इथे?
आपल्याकडे vadapav भेटतो, भजीपाव, कांदा भजी, असे वेगवेगळे विविध सगळं vadapav वगैरे भेटतात.
ओके ओके ओके. आणि प्राइस बद्दल काय सांगाल?
vadapav 15 रुपये, भजीपाव 17 रुपये.
ओके. आणि vadapav सोबत आपण दोन्ही चटणी देतो काय, की लाल चटणी फक्त?
पॅटीज असतो. आणि दोन्ही चटणी, हिरवी आणि लाल.
ओके, जशी ग्राहकाची रिक्वायरमेंट असेल तशी.
हा, रिक्वायरमेंट असेल तशी.
ओके. आणि आपण साधारण 5 वाजता सुरू करून एक 9 9:30 पर्यंत करता काय टायमिंग असतो आपला?
9 वाजेपर्यंत, 5 ते 9 वाजेपर्यंत असतो. हम्म, हम्म.
आपलं डेलीचं म्हणजे टार्गेट किंवा म्हणजे कसं तुमचं असतं, म्हणजे थोडे बटाटे आपण हे केले किंवा कशावरती डिपेंड कसं असतं तुमचं, की टायमिंग वरती असतं की 9 वाजले की आपण?
तर आम्ही बघा 9 वाजले की बंद करतो.
ओके ओके, क्लोज करता.
म्हणजे आम्ही क्वांटिटी म्हणजे क्वांटिटी कमीच शिजवतो. जर लागलंच तर परत आम्ही उकडवतो आणि तयार करतो भाजी.
ओके ओके, म्हणजे तुमचा क्वांटिटी क्वालिटीवरती बरं आहे क्वांटिटीपेक्षा, बरोबर ना?
क्वांटिटी पण आहे, क्वालिटी पण आहे.
तर ताई आपल्याकडे या ठिकाणी कुठून कुठून ग्राहक येतात?
आमच्याकडे आजूबाजूचे सगळे इकडचे इंडस्ट्रीज आहेत. आजूबाजूला बऱ्याचशा इंडस्ट्रीज आहेत, जसे रॉयल इंडस्ट्री, श्रीराम इंडस्ट्री, या सगळ्या इंडस्ट्रीतले सगळे जे पब्लिक आहे ते आमच्याकडेच इकडे vadapav घ्यायला येते.
ओके
जसं इंडस्ट्री सुटते तर इकडे लाईन लागते.
Okay okay.
हा.
आणि मी मगाशी ऐकलं होतं काकींकडून की आपल्या परदेशामध्ये देखील आपला vadapav.
हो, ऍक्च्युली परदेशाहून इकडे मुंबईमध्ये एका ठिकाणी राहायला माणसं आले होते. त्यांना इतका अतिशय vadapav आवडला की ते म्हणाले की आम्हाला पार्सल द्या, आम्हाला दिल्लीला न्यायचं आहे. ते दिल्लीला vadapav घेऊन गेले.
म्हणजे दिल्लीचे तख्त राहतो तो मराठा महाराज, आपला vadapav देखील दिल्लीपर्यंत पोहोचलेला आपला.
हो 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 हो
ओके.
थायलंडला गेले होते, सॉरी, थायलंडला.
थायलंडला.
ते ऍक्च्युली त्यांच्याकडे काही असं हे होतं, वेसल होतं की ज्याच्यामध्ये ते वडे गरम राहतील, त्या प्लेननी घेऊन गेले.
ओके, घेऊन गेले.
त्यांना पण अतिशय आवडले होते वडे ते.
तर मित्रांनो, या गरमागरम vadapav, चुलीवरचा vadapav खायला आपण आता दादरचा फेमस vadapav सावली माऊली vadapav.
दादरचा फेमस vadapav खायला या मित्रांनो.
गावातील महिला आहेत त्यांच्या बचत गटाच्या माध्यमातून केलेला ही 10 वर्षापूर्वी केलेली सुरुवात आणि अतिशय उत्तम असा प्रतिसाद पाहू शकता तुम्ही. आम्ही जेव्हापासून आलोय तेव्हापासून खूप सारे ग्राहक या ठिकाणी याचा आस्वाद घेत आहेत. तर त्यात सर्व आपल्या ताईने आम्हाला देखील vadapav दिलेला आहे, त्याचा आम्ही आस्वाद घेऊन सांगतो कसा आहे. बाई घे जरा एक बाईट मार.
गरमागरम आहे, मस्त मस्त आहे vadapav.
मी पण एक बाईट घेतो. सुंदर सुंदर.
मी आल्यापासून बघितलं, दुकान ओपन व्हायच्या आधीपासून इथे लाईन लागलेली असते.
हा, याचा अर्थ तुम्ही समजू शकता की या ठिकाणचे जे ग्राहक आहेत हे मला वाटतं फिक्स असणार, रोज येणारे असणार.
फिक्स आहे. हा,
आणि अतिशय असा गरम vadapav आहे आणि स्वादिष्ट आहे एकदम.
एक नंबर टेस्ट आहे, भारी.
हा, एक नंबर टेस्ट आहे. मॅडमचा देखील आभार. मॅडम खूप मला वाटतं वडावरून आला तुम्ही ना? आम्ही ऍक्च्युली आमची प्लॅनिंग नव्हती, आम्ही डायरेक्ट आलो. त्यामुळे खाडे साहेबांनी या ठिकाणी, खाडे साहेबांचा देखील आभार. खाडे साहेबांनी मॅडमना फोन करून सहकार न करून मॅडम आल्या आणि अतिशय उत्कृष्ट अशी माहिती दिली. कसं आहे, कोणताही उद्योग करायचा म्हटला त्याला पाठबळ लागतं, परंतु पहिला जो पुढाकार असतो तो अतिशय महत्वाचा असतो. आणि तो मॅडमने घेतला. त्यांच्या मागे त्यांच्या सर्व शिवसेनेचे आपण पदाधिकारी, शाखा आहे इकडे, किती नंबर शाखा?
शाखा क्रमांक वडाळा विभाग 10.
हा, 200, शाखा क्रमांक 200 आपले वडाळा विभाग आहे त्यातली शाखा आहे विभाग क्रमांक 10 इथली शाखा क्रमांक 200 या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली.
वडाळा विभाग क्रमांक घ्यायचा 10.
त्यानंतर त्या महिलांना सर्व रेडी केलं, त्यांना महत्व सांगितलं बा काय व्यवसायाचं महत्व आहे. आणि त्यानंतर रेडी करून आता या सर्व महिला त्याच्या गावातील देवडे गावातील आहेत, त्या अतिशय समर्थपणे हा व्यवसाय पुढे नेत आहेत. आणि वडापावची कीर्ती त्यांनी सांगितले थायलंड पर्यंत जवळजवळ पोहोचले, त्याचप्रमाणे दिल्लीपर्यंत. म्हणजे मराठी माणूस जर पेटला ईर्षेला तर दिल्लीलाही धडक देऊ शकतो, हे वडापावने या ठिकाणी आपलं सिद्ध केलेलं आहे. त्यासाठी या सर्व मॅडमचा देखील आभार आणि त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आम्ही. अजून जास्तीत जास्त महिलांना या ठिकाणी उद्योगामध्ये आपण आणावे अशी आपल्याकडून आम्ही अपेक्षा करतो आणि आम्हाला या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याची संधी दिली त्यासाठी देखील आपले मनापासून आभार व्यक्त करतो.
मंडळी, वडापावसोबत इकडे पॅटीस देखील मिळते, पाहू शकता. साईज बघा पॅटीची, गरमागरम पॅटीस.